अमृत हॉस्पिटलच्या शेजारील नालीवर मी बेड घालून रस्त्यावर डीपी बसविली आहे. कोणाच्यात दम आहे ते काढण्याचे, मी बघतो, असे माजी उपनगराध्यक्ष सूधिर भोसले यांनी म्हटले आहे, असा आरोप नितीन एकुरकेकर यांनी मुलाखतीद्वारे केला आहे.
मी नितीन एकुरकेकर, राज्य समन्वयक, मानवाधिकार परिषद, महाराष्ट्र राज्य. आज उदगीर नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या कार्यालयामध्ये डॉक्टरांचं अतिक्रमण या विषयावर चर्चा होती. सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी आले होते, पत्रकार त्या ठिकाणी आले होते. चर्चा झाली. चर्चा झाल्याच्या नंतर चर्चेत भाजपाचे नेते माजी उपनगराध्यक्ष सुधीरजी भोसले सुद्धा त्या ठिकाणी होते. बैठक संपल्याच्या नंतर मी बाहेर निघालो. बाहेर जात असताना सूधिर भोसले मला भेटले आणि म्हणाले की ते सदरील बेड, नालीवरचं पूर्ण बेड, रोड आणि ते डीपी मी बसवलेला आहे. कुणाच्यात दम आहे ते पाडून दाखवावं. तो माझा वार्ड आहे, माझ्याशी पंगा घ्यायचा असेल तर वार्डात येऊन त्या डीपीला किंवा त्या दवाखान्याच्या डॉक्टरांना त्रास देऊन दाखवावा. हे बोलणं त्यांना शोभत नाही, ही संस्कृती नाही. आणि असं जर ते बोलणार असतील तर भारतीय मानवाधिकार परिषद आणि मानवाधिकार संरक्षण समिती त्यांना त्याच भाषेत उत्तर देईल. जय भीम, जय भारत, जय संविधान.